सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. sarika's lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे नामस्मरणाच्या सेवेची. भगवंताचे नाम हे रामबाण औषध आहेच. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. श्रीमंत गरीब सर्वांना हे औषध सारखेच आहे. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकर येईल. स्वार्थाने कर्मे करणे याचे नाव प्रपंच आणि निस्वार्थाने करणे याचे नाव परमार्थ. समाधान मिळवायचे अत्यंत सोपे साधन म्हणजे स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितलेले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. तरुण वय जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या वयात मनुष्य जे कर्तृत्व दाखवेल त्यावर पुढील भविष्य भवितव्य अवलंबून असते. यासाठी या वयातच नामस्मरणाची जोड दिली तर मनातील अनावश्यक विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यास मदत होईल. हल्लीच्या धकाधकीच्या जगात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयातच नामस्मरण करण्याची सवय लावून घेतल्याने दैवी शक्तीचा आशीर्वाद लाभतो. बऱ्याच जणांना वाटते की नामस्मरण म्हातारपणी करायचे असते, मात्र एखाद्या चांगल्या कृतीची सवय तरुण वयातच लागली पाहिजे. म्हातारपणी त्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. कोणत्याही गोष्टींचा परिणाम व्यक्तींवर लवकर होतो, मात्र चांगल्या गोष्टींचा परिणाम व्हायला वेळ लागतो. त्यासाठी तरुण वयातील संस्कारक्षम वयातच सुरुवात करायची असते. म्हातारपणी नामस्मरण होत नाही, कारण अशा व्यक्तींचे संपूर्ण जीवन संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. नामस्मरणात मन एकाग्र व्हायला वेळ लागतो. त्यामुळे दैवी शक्तीचा लवकरात लवकर लाभ तरुण वयातच मिळतो, कारण त्यावेळी मन, बुद्धी, विचार घडत असते. याला नामजपाची जोड दिली तर सकारात्मकता वाढण्यास मदत होते. याचा फायदा तीनही स्तरांवर तरुणांना होत असतो. त्यामुळे नामस्मरण हे तरुणांना जीवनात प्रगती करण्यासाठी अमृतासमान आहे. बऱ्याच जणांना वाटतं मंत्राचा जप किंवा नामस्मरण करण्याचे काय महत्त्व आहे, तर मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते, म्हणून त्याला मंत्रकवच म्हणतात. मंत्रामुळे तुमच्याभोवती एक सव एक सुरक्षा कवच तयार होते. मग हे कधी करावे? जर तुम्ही प्राणायाम आणि ध्यानाच्या नंतर जप केला तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. काही जणांना प्रश्न पडतो, नामस्मरण व अखंड नामस्मरण यात काय फरक आहे? तर आठवण येईल जेव्हा नाम घेणे हे नामस्मरण आहे. जितक्या वेळेला देवाचे नाव उच्चारले जाईल तितक्या वेळेला साधकाचे दोष कमी होतात.
एक एक पाऊल पुढे प्रगती होते. नामस्मरणाकडून अखंड नामस्मरणाकडे जसजसा साधक जातो तसतसे त्याचे दोष कमी व्हायला लागून प्रगती होते. मानवी शरीरात बहात्तर हजार नाड्या आहेत. या नाड्या शुद्ध व्हायला वेळ लागतो. त्यात इडा व पिंगला ह्या मुख्य नाड्या आहेत. या शुद्ध होत गेल्या की आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात. अखंड नामस्मरणाने मानवाची आध्यात्मिक उन्नती होत जाते. भविष्यात होणाऱ्या घटना कळायला लागतात. अखंड नामस्मरण म्हणजे जणू अमृतकुंभच जवळ बाळगण्यासारखे आहे. ज्याच्या हृदयात अखंड नामस्मरण चालू असते त्याच्या हृदयात गुरूंचा वास असतो. त्याला कळीकाळ काळाचीही भीती राहत नाही. म्हणून प्रथमपासून मनात नामस्मरणाची सवय असावी व हळूहळू अखंड नामस्मरणाकडे प्रगती करत राहावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी. सगळ्यांनी नामस्मरण करावे. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही. पूर्ण भाव व तळमळ पाहिजे. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्त हे सर्वात श्रेष्ठ साधक सांगितले आहे. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरण हाच मोठा उपाय आहे. नामाइतके सूक्ष्म आणि स्थूल साधन नाही. एखादी गोष्ट अगदी कळकळीने सांगायची झाली म्हणजे अगदी बेंबीच्या देठापासून असे आपण म्हणतो. त्याचप्रमाणे नामही बेंबीच्या देठापासून घ्यावे, कारण सर्व वास वासनांचा उगम तिथेच होतो. आपण नामाची वस्ती तिथे ठेवून दिली म्हणजे आपोआपच वासनाक्षण वासनाक्षय होईल. उगीच वरवर नामस्मरण करू नये. ते अट्टहासाने आणि अंतःकरणपूर्वक घ्यावे, यातच खरे हित आहे. आता वासनाच मेली तर आम्ही विषय कसे भोगू याची काळजी करू नये. तरुण वयात मुलांचे विचार आणि मन स्थिर नसतात. ही स्थिरता फक्त देवाच्या नामस्मरणामुळेच प्राप्त होते. या वयात जगाचा अनुभव नसतो. कोण कधी फसवेल, पण नामस्मरणाने नामस्मरणाने जीवनातील खूप समस्या सुटू लागतात. चढाओढीने पैसा कमवणे हेच सध्याच्या तरुणांचे ध्येय आहे. सुखवस्तू मिळ मिळाल्यामुळे मन विचलित होऊन काही वेळा मुले वाममार्गाला जातात. कारण वाममार्गाला जाण्याचे कारण त्यांचे मन स्थिर न राहणे. मनाला स्थिर करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करायचे असते.
जसं देवाला सुंदर आणि ताजी फुले आवडतात, तसेच प्रत्येक मुलाचे तरुण वय मन देवाला आवडते. म्हणूनच तरुण वयात नामस्मरण करायचे असते. दिवसातून एकदा तरी नामस्मरण करावे. महत्त्वाचे कारण म्हणजे माणसाचे मन मुळातच अतिचंचल असल्यामुळे अशा चंचल मनाला नामाची धारणा होत नाही. त्यासाठी संतसंगतीत राहून अट्टहासाने नाम घेण्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. असा अभ्यास केल्याने नाम खोल अंतर्मनात पोहोचते. अशा रीतीने संसार त्याग न करिता उद्योगधंदा सांभाळून एका बाजूने पैशाची कमाई करणे व दुसऱ्या बाजूने इतरांना त्रास, ताप, उपद्रव किंवा दुःख न देता नित्य नामस्मरण करून पुण्याची कमाई करणे हा संसार सुखाचा राजमार्ग आहे. माणसाच्या जन्माचा मुख्य उद्देश भगवंत प्राप्ती आहे. त्यासाठी नामस्मरण आवश्यक आहे. म्हणून मोहमायेत न फसता नामस्मरण करत राहावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नामस्मरणाविषयी माहिती बघितली. नामस्मरण आपण कधी, कुठे, केव्हाही करू शकतो आणि त्याचे खूप छान असे अनुभव आहे. तर तुम्ही नामस्मरणाची सेवा नक्की करा. त्याला वेळेकाळाचं अजिबात बंधन नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.